नर्मदे हर. हे कुबेर भंडारी. ते बघा, ही इथं बॅग ठेवली. आता हे कुबेर भंडारीच्या आवारात आलो आम्ही. हे बारा ज्योतिर्लिंग. आपल्याला काही इथं प्रदक्षिणा करता येत नाही, परिक्रमेत असल्यामुळे असं अर्धवटच दाखवावं लागेल. परिक्रमेत यावं. इकडून जायचं मना आहे बघा, लिहिलेलं आहे. फक्त व्हिडिओ काढू आपण. हां, हे महादेव, हे सिद्धनाथ महादेव. हे बघा, सिद्धनाथ महादेव. सिक्युरिटी. हां, फक्त परिसर. इथून बाहेरूनच जायचं का काय? चला, दर्शनाची लाईन. आता इथून व्हिडिओग्राफी बंद होईल आपली. इथं लिहिलेलं आहे फोटो खिचना मना आहे. नर्मदे हा. आपल्याला सिक्युरिटीवाल्यांनी परमिशन दिलेली आहे फोटो काढायचे. नर्मदे हर, नर्मदे हर.
व्हिडिओ नहीं बाबा, व्हिडिओ नहीं, व्हिडिओ नहीं.
नाही, सिक्युरिटीवाला बोले कोई नाही आहे, निकाल लो. हे बघा, आपलं नशीब चांगलं. हे हनुमान, जय श्री हनुमान. हे वरती परिक्रमावासींसाठी हे बघा अन्नक्षेत्र. इथं भोजनाची व्यवस्था, वरती राहण्याची व्यवस्था. श्री कुबेर भंडारी महादेव के दर्शन के बाद महाकाली मंदिर और गुफा के दर्शन करने के बाद ही यात्रा पूर्ण होती है. हाँ, एक मिनट.
श्रीं श्रीं नमो नर्मदाय नमः.
मर नर्मदा मैया. आपण चाललो आता घाटावर. हां, त्याच्या अगोदर आपण गुफेचं दर्शन घेऊ. डाव्या बाजूलाच आहे ते.